उद्धव ठाकरे दिसतात तसे नाहीत, सीएम एकनाथ शिंदे यांनी केला मोठा गौप्यस्फोट. कोल्हापूरमधील महाधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघाती टीका केली. ठाकरे गटाकडून शिंदे गटाच्या आमदारांवर पन्नास खोके एकदम ओके अशी टीका केली. याचाच धागा पकडत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पन्नास कोटी मागितल्याच्या एका पत्राबाबत मोठा गौप्यस्फोट केलाय. नेमकं कोणी पाठवलं होतं आणि पत्रात नेमकं काय म्हटलं होतं याबाबत एकनाथ शिंदे यांनी जाहीरपणे भाष्य केलंय. आमच्यावर फक्त आरोपच आरोप करत आलेत. आरोप करण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? पन्नास खोके पन्नास खोके सर्व नेते मंडळी समोर आहेत. शिवसेना सोडून इतर पक्षातील नेते आपल्याकडे येत आहेत. आपल्याला जेव्हा शिवसेना मिळाली तेव्हा यांच्या पायाखालची वाळू घसरली, धडकी भरली. तुमची आम्हाला संपत्ती नको, बाळासाहेब हीच आमची संपत्ती आहे. धनुष्यबाण मिळाल्यावर शिवसेनेच्या खात्यातून पन्नास कोटी आम्हाला मिळाले पाहिजे तसं पत्र आम्हाला पाठवलं. यांना बाळासाहेबांची विचार नको, त्यांना पन्नास कोटी देऊन टाकले. पन्नास कोटी मागताना तुम्हाला जनाची नाही तर मनाची पाहिजे होती. रोज तुम्ही कसे आरोप करताय असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे दिसतात तसे नाही, त्यांच्या चेहऱ्यामागं अनेक चेहरे लपलेत. तुमच्यावर आलेली संकटं मी छातीवर घेतलेत. माझ्याकडे खूप गोष्टी आहेत, ज्या वेळेला बोलायची वेळ येईल त्यावेळी मी बोलेन. बाळासाहेब असताना मातोश्री पवित्र मंदिर होतं, आता मातोश्री उदास झाले. जिथे वाघाची डरकाळी येत होती तिथं आता रडण्याचा आवाज येतोय असं एकनाथ शिंदे म्हणाले.